नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राऊत सर, संस्थापक व संचालक, युनिक अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यवतमाळ. आपल्या Raut sir Unique Academy Yavatmal या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि तुम्ही जर चॅनलवर नवे असाल तर प्रथम व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा आणि ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या सर्व अपडेटच्या नोटिफिकेशन आणि आपल्या जे आपल्या चॅनलवर फ्री बॅचेस चालत असतात त्याच्यासुद्धा नोटिफिकेशन तुम्हाला येईल. बघा, इथे आपण जे थंबनेल लावला आहे, टायटल दिला आहे की शिक्षक भरती आणि पवित्र पोर्टल अपडेट दहा टक्के जागांच्या भरतीचे वास्तव. रोज रोज शेकडो मॅसेजेस, शेकडो फोन मला येतात आणि विचारतात, सर दहा टक्केचा राऊंड लागेल का? विथ इंटरव्ह्यूची यादी जर लागली, मुलाखतीसह यादी लागली तर त्या यादीमध्ये मी माझं काम करू की नको करू, तुम्हाला काय वाटतं, यादी लागेल का? आणि काही लोक बरेच असंही विचारत आहे की मुलाखतीच्या यादीला जर नाही गेलो तर मला दहा टक्केमध्ये संधी मिळेल का? आणि एवढंच नाही तर बरेच विद्यार्थी सारखं सारखं हे म्हणत आहे की सर दहा टक्केसाठी प्रयत्न करा, दहा टक्केवर बोला, दहा टक्केवर व्हिडिओ बनवा. तर असे खूप सारे प्रश्न आहे ज्या प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतो. पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत कुठेही अजिबात स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण करावा लागेल, तेव्हा तुमच्या सर्व प्रश्नांची जवळजवळ उत्तरं तुम्हाला मिळणार आहे. हे लक्षात घ्या की पहिल्यांदा कसं असते, एखादी गोष्ट आपल्यासमोर आलेली आहे की आपल्या दहा टक्के जागा भरतीतून, एकूण भरतीतून दहा टक्के जागा कपात केल्या गेल्या. बघा, कपात केल्या गेल्या तर ती त्या जागा आता परत आपल्याला आणायच्या आहे, समजून घ्या. मग पहिला तर मुद्दा हा असतो आपल्यासमोर की आपल्या भरतीतून त्या दहा टक्के जागा कपात का केल्या गेल्या. बघा, तर आता आपला जो अधिकारी वर्ग आहे, मी आता सर्वच अधिकाऱ्यांना म्हणत नाही, पण काही अधिकारी वर्ग आपल्यासमोर असा आहे की जिथली कामं संपलीच नाही. लक्षात घ्या, म्हणजे इव्हन ह्यांनी ह्यांच्याच मताने काम केलं असं झालंच नाही. त्यासाठी सर्व महाराष्ट्रभर काय म्हणून सांगा, ट्विटरमधून मोहीम, आंदोलनातून मोहीम, प्रत्येक ठिकाणी या शिक्षक भरतीमध्ये जे काही नेते लोक आहेत शिक्षक भरतीतले, ह्या लोकांनी खरोखर खूप चांगलं काम केलं, अभियोग्यता धारकांना मार्गदर्शन केलं आणि प्रत्येक झेडपीपर्यंत इव्हन प्रत्येकजण निवेदन घेऊन म्हणजे अभियोग्यता धारकांच्या प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये रोज रोज चक्रा होऊ लागल्या आणि त्याच्यातून शिक्षक भरतीची सर्व प्रक्रिया आणि त्या प्रक्रियाविषयीचं ज्ञान सर्व अभियोग्यता धारकांना अवगत झालं. आणि हे सर्व अवगत होताना मग हे झेडपीच्या किंवा जिल्हा परिषदा जे असतील इतर सर्व शाळा, ह्या शाळांशी अवगत झाल्यावर बघा ह्या शाळांचा म्हणजे म्हणजे या सिस्टमचा प्रक्रियेचा काय कारभार आहे, कसा चालतो आहे आणि कशी बिंदू नामावली अपडेट होत नाही आहे, कसं रोस्टर पूर्ण होत नाही, कुठे झालेलं आहे कुठे झालेलं नाही, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास अभियोग्यता धारकांना होऊ लागला. आणि आता ते रोस्टर पूर्ण नसल्याने, बिंदू नामावली अपडेट नसल्याने जी भरती आहे तर अभियोग्यता धारकांचं वय वाढत चाललेलं आहे. भरती मुळातच अत्यंत मंद गतीने, कासव गतीपेक्षाही मंद गतीनं ही भरती सुरू आहे. म्हणून तिला काहीतरी गती, नंतर काय झालं की आता जागा येणार, पुढे काय म्हणून जागा येणार, पवित्र पोर्टल सुरू होणार. अशाच परिस्थितीमध्ये लक्षात घ्या, मागच्या हिवाळी अधिवेशन हा मुद्दा आठवा. म्हणजे मागचं काय म्हणून सांगा, हिवाळी अधिवेशन आणि हिवाळी अधिवेशनाच्या आधीची गोष्ट. बघा हिवाळी अधिवेशनाच्या आधीची गोष्ट, तर हिवाळी अधिवेशनाच्या आधीची गोष्ट जर समजा आपण या ठिकाणी करतो म्हटलं तर एक काय म्हणून सांगा अडचण तयार झाली. तर काय म्हणू, तर solapur zp, लक्षात घ्या. आता सोलापूर झेडपीची गोष्ट या ठिकाणी मी करतोय हे लक्षात घ्या. इथे solapur zp इथल्या बिंदू नामावलीमध्ये घोळ आढळून आला, लक्षात घ्या. म्हणजे इथली आपण जर बिंदू नामावलीची गोष्ट जर करू तर तिकडल्या बिंदू नामा नामावलीमधला जो गोंधळ आहे, जो घोळ आहे, तर तो गोंधळ म्हणा घोळ म्हणा तो बाहेर पडला. मग आता इथे या हा जो मुद्दा आहे हा मुद्दा तिथेच थांबला नाही, लक्षात घ्या. हा मुद्दा कुठे थांबला नाही, सोलापूर झेडपीपर्यंतच थांबला नाही. मग बाकीच्यांना असं वाटू लागलं की फक्त हा जो असा बिंदू नामावलीमध्ये गोंधळ दिसतो आहे तर तो गोंधळ फक्त सोलापूर झेडपीमध्येच आहे की बाबा महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात घ्या. म्हणून हे प्रकरण ज्याच्या त्याच्या परिणाम आपल्या मोहिमा सुरूच होत्या, आंदोलनं करणे, निवेदनं देणे, लक्षात घ्या, अर्ज विनंत्या झडपीपर्यंत चक्रा आपल्या अभियोग्यता धारकांच्या सुरूच होत्या, ह्याबद्दल कोणतंही दुमत नाही, ठीक आहे. मग आता इकडे हा मुद्दा तिथून निघालेला मुद्दा, तिथून सुरू झालेला मुद्दा हा कुठपर्यंत येऊन पोहोचला तर आपल्या विधानसभेपर्यंत गेला. आणि हा इथून सुरू झालेला मुद्दा आपल्या विधानसभेतील हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा प्रचंड गाजला असं आपण लक्षात घेऊया. आता बघा तुम्हाला सांगतो त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा काय म्हणू, तर ह्या मुद्द्यामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये हा मुद्दा गेल्यानंतर बऱ्याच आमदारांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला, बऱ्याच राजकीय अधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला, म्हणजे तिथे आवाज तो उठवण्यात आला, लक्षात घ्या. त्याच्यानंतर बऱ्याच आपल्या ज्या आपल्या शिक्षक भरतीशी संबंधित संघटना आहे ह्या संघटनांनी सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला, हे सर्व लोक पार्टिसिपेट झाले आणि तो काय म्हणून सांगा एक तारांकित प्रश्न तयार झाला. मग आता तारांकित प्रश्न तयार झाला, मग आता सोलापूर झेडपीची जी बिंदू नामावली हिच्यामध्येच अडचण आहे. बघा, सोलापूर झेडपीची बिंदू नामावली ह्याच म्हणजे काय सांगा झेडपीमध्ये अडचण आहे की महाराष्ट्रामध्ये इकडे छत्तीस जिल्ह्यांची काय सांगा बिंदू नामावली त्याच्यातही अडचण आहे. हे जर तपासून पाहतो म्हटलं आणि बिंदू नामावलीमधला जो गोंधळ आहे, जो घोळ आहे तो जर आपण दुरुस्त करतो म्हटलं तर भरती करण्यासाठी पुन्हा बराच वेळ जाणार होता, बराच वेळ लागणार होता, हे लक्षात घ्या. म्हणून त्याच्यावरचा एक उपाय म्हणून बघा, त्या गोष्टीवरचा उपाय म्हणून म्हणजे असं गृहीत धरलं की इथे फक्त आपल्यासमोर सोलापूर झेडपीचा गोंधळ आलेला आहे, पण काय माहिती की आता सगळ्या गोष्टी आपण काय म्हणू सांगा क्रॉस चेकिंग करतो म्हटलं, तपासणी करतो म्हटलं तर महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यापैकी इतरही कोणत्या जिल्ह्यामध्ये बिंदू नामावलीमध्ये रोस्टरमध्ये अडचणी असतील, गोंधळ झालेला असेल तर ह्यासाठी म्हणजे तो गोंधळामध्ये डायरेक्ट नियुक्त्या होऊ नये आणि त्या सर्व जागा पोर्टलला जाऊ नये, तर असा एक उद्देश. आणि विशेष म्हणजे त्या म्हणजे बिंदू नामावली रोस्टर हे तपासणीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांची तपासणी करतो म्हटलं तर वेळ बराच होणार होता आणि तेवढे दिवस दादांनो भरती अडकून पडणार होती, भरती अडकून राहणार होती. म्हणून भरतीला गती देणे, भरती पुढे नेणे, भरती पुढे सरकवणे हा मुद्दा फार महत्त्वाचा होता, हे लक्षात घ्या. त्यासाठी दहा टक्के जागा कपात केली. मग त्याच्यावरचा एक तोडगा म्हणा, हे बघा मी तुम्हाला वारंवार परत एकदा सांगतो की मला जसं वाटतंय, मला जे माहिती आहे तर त्या उद्देशानं मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहोत, लक्षात घ्या. मला जे माहिती आहे त्या उद्देशानं मी सांगतो, मला जेवढी नॉलेज आहे मी नक्कीच मान्य करतो, मी चुकीचा राहू शकतो, लक्षात घ्या. शिक्षक भरतीमध्ये खूप सारे असे नेते आहे, खूप सारे असे संघटना आहे, बघा त्यांना माझ्यापेक्षा अतिउच्च नॉलेज आहे, मी हे पूर्णपणे मान्य करतो. बघा, तर त्यांना जे वाटत असेल त्यांनी ह्या व्हिडिओला कमेंट करून मला नक्की सांगावं, काही अडचण नाही. पण तुम्ही असंच म्हटलं हे असं नाही असं आहे, तसं नाही तसं आहे, मी तुम्हाला मुद्दा त्याचा अर्थ काय आहे हे निर्भीडपणे आणि स्पष्टपणे सांगण्याचा प्रयत्न करत आहो. बघा, म्हणजे स्पष्ट सांगण्यासाठी सुद्धा म्हणजे लोक काय म्हणतील किंवा विद्यार्थी मला काय म्हणतील, अभियोग्यता धारक काय म्हणतील, ह्या गोष्टीचा विचार न करता मी तुम्हाला स्पष्टपणे सांगत आहो. परत एक वाक्य अंडरलाईन करून ठेवा, माझं चुकीचं राहू शकते, मी चुकीचा राहू शकतो, तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे हे मी मला पूर्णतः मान्य आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे. बघा, मग आता हा एकट्या सोलापूर झेडपीमध्येच गोंधळ आहे की महाराष्ट्रातील सर्व झेडपीमध्ये गोंधळ आहे? ऐका की एकट्या सोलापूर झेडपीमध्ये गोंधळ आहे की महाराष्ट्रातील सर्व झेडपीमध्ये गोंधळ आहे, आणि हा मुद्दा तिथून गेला, त्याच्यामध्ये आमदार, राजकारणी, अधिकारी, शैक्षणिक संघटना, आपल्या अभियोग्यता धारक ह्या सगळ्यांनी पार्टिसिपेट करून मुद्दा चांगला गाजवला, लक्षात घ्या. म्हणजे असा तारांकित मुद्दा बनवला, त्याला ज्वलंत प्रश्न बनवला, हे लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर आता काय झालं, मग भरती आता संपूर्ण महाराष्ट्राची बिंदू नामावली परत तपासायची का, रोस्टर परत तपासायचं का, तर हे असं न करता मग काय करू आपण, दहा टक्के जागा कपात करूया.
बघा, दहा टक्के जागा ऑलरेडी कमी काढूया, जिथं काही समस्या होईल तर ती नंतर बघूया, भरती पुढे कंटिन्यू करूया असं त्यांनी म्हणजे जिथे जेवढं जेवढं बरोबर आहे तेवढं तेवढं काय सांगा सॉर्ट आउट करूया. आणि मग काही जर समजा अडचणी, चुका, घोळ गोंधळ ह्या गोष्टीसाठी आपण ह्या दहा टक्के जागा नंतर काढूया असं ठरलं हे लक्षात घ्या. हां, असं ठरलं हे लक्षात घ्या. मग आता जर ह्या दहा टक्के जागा केव्हा येणार आहे आपल्याला, ह्या दहा टक्के जागा आता केव्हा येणार आहे बघा काय म्हणून सांगा, जर तो बिंदू नामावलीमधला गोंधळ आहे तो जर का दूर झाला असेल, आता ज्या लोकांनी आवाज उठवला होता ते लोक त्याच्या मागे लागून आहेच, पण तरीही तो गोंधळ दूर झाला का हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. बघा, तो गोंधळ दूर झाला का हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे हे लक्षात घ्या. मग आता जोपर्यंत तो गोंधळ दूर होत नाही, तो गोंधळ करण्यास बघा तो प्रॉब्लेम करण्यास जे अधिकारी वर्ग, जे राजकारणी ज्यांच्याशी संबंधित ती कारणं आहे तर ते लोक समाधानकारक उत्तर देत नाही किंवा त्या गोष्टींचं सोल्युशन काढत नाही तोपर्यंत ह्या दहा टक्के ज्या जागा आहे त्या काय म्हणून सांगा आपल्या पोर्टलला येणं, आपल्याला काय म्हणून सांगा जे पोर्टलला यायला पाहिजे तर ती तो मुद्दा तोपर्यंत थांबून राहील, जोपर्यंत गोंधळ दूर होत नाही तोपर्यंत थांबून राहील. म्हणजे महत्त्वाचा मुद्दा कसा की कशामुळे त्या जागा अडल्या, तर ह्या गोंधळ झाला, प्रॉब्लेम झाला, त्या प्रॉब्लेममुळे जागा अडल्या आणि तोपर्यंत तो जोपर्यंत तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही तोपर्यंत त्या जागा येणार नाही, हे आपल्याला मान्य करावं लागेल. हे तुम्ही काय म्हणून सांगा समजून घ्या. आता तुम्हाला सांगतो की इथे जोपर्यंत मग तुमची सोलापूर जिल्हा परिषद म्हणा किंवा त्या सोलापूर जिल्हा परिषदेतील तर त्या गोंधळाला संबंधित अधिकारी म्हणा जोपर्यंत आन्सर देणार नाही, उत्तर देणार नाही, त्याचं सोल्युशन देणार नाही तोपर्यंत ह्या दहा टक्क्या संपूर्ण महाराष्ट्राची जागा ठेवलेल्या आहे तर त्या जागा काय म्हणून सांगा अडून राहील, हे लक्षात घ्या. म्हणून आता तुम्हाला एक गोष्ट मला सांगायचं आहे की मुळात सुरुवातीला त्या जागा कपात होण्याचं काय कारण होतं त्या आपण आता कारण बघितलं, आता त्या कारणाचं सोल्युशन लक्षात घ्या आपल्याला घेणं जरुरी आहे. आता बघा तुम्हाला सांगतो पुन्हा आता दहा टक्के जागा आणण्यासाठी मग पुन्हा काय करावं लागेल सर, ही जी कपात आहे तर हा आपण तिथे पाठपुरावा करणं जरुरी आहे. म्हणजे नुसतंच काय म्हणून सांगा सर मी विथ इंटरव्ह्यूला जाऊ की नको जाऊ, बघा मी विथ इंटरव्ह्यूला काय म्हणून सांगा जाऊ की नको जाऊ बाबा, लक्षात घ्या. म्हणजे आता आपले पाठपुरावा करण्याचे मुद्दे वेगवेगळे आहे. आपण काय सांगा निवेदन काय सांगा म्हणजे वेगवेगळे. आता तुम्ही गांधीगिरी कराल की म्हणजे भगतसिंगासारखं काम कराल हा मुद्दा तुमचा आहे, लक्षात घ्या की तुम्ही गांधीगिरी कराल की भगतसिंगासारखं काम कराल हा तुमचा मुद्दा आहे. पण लक्षात घ्या आपल्याला करायला काय पाहिजे तर पहिल्यांदा तांत्रिकदृष्ट्या त्या गोष्टी क्लिअर असणं जरुरी आहे. समजा मी एक उदाहरण देतो तुम्हाला की तुम्ही घरी गेले आणि म्हटलं की मला जेवण वाढा, पा काय म्हटलं सांगा जेवण वाढ, जेवण वाढ म्हटल्याबरोबर जर तुमचं उग्र रूप जर असेल, नाही मला आत्ताच पाहिजे भयंकर भूक लागली आहे, पण दादा तुम्हाला कितीही भूक लागली असेल दादांनो तर तुमच्या समोर काय सांगा जेवण तयार पाहिजे ना रे, हां, जेवण काय पाहिजे सांगा, तयार पाहिजे. मग हा गोंधळ सॉर्ट आउट झाला का, हा मुद्दा महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. हा जो गोंधळ आहे, हा जो काय म्हणून सांगा म्हणजे काय म्हणून सांगा प्रॉब्लेम, समस्या तयार झालेली होती, तर ती समस्या सुटली का, ती सॉर्ट आउट झाली का, हिच्या मुळापर्यंत पहिल्यांदा पोहोचणं जरुरी आहे. मग आता जसं तुमचं काय म्हणून सांगा तयार असेल तर आई तुम्हाला तात्काळ वाढेल, पण तयारच नसेल तर तुम्ही किती आदळआपट करा, काही धिंगाणा करा, लक्षात घ्या तयार व्हायला जो वेळ लागणार आहे तो वेळ तर लागणारच आहे. जर तयार असतं तर तुम्हाला एका मिनिटात वाढलं असतं. म्हणून आता पहिल्यांदा दहा टक्के वाल्यांनी ही गोष्ट लक्षात घ्या की हा जो मुद्दा आहे सर्वच्या सर्व तो सॉर्ट आउट झाला काय, ह्याच्या मुळाशी जाणं हे आपल्यासाठी अत्यंत गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. आता आपण बऱ्याच ठिकाणी काय करतो सांगा, निवेदनं देतो, काय म्हणून सांगा मेल पाठवतो, ट्विटर वार घेतो, पा लक्षात घ्या. आणि याही गोष्टीने नाही जमलं तर आपण आंदोलनं करतो. पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना ह्या गोष्टीवर किती परिणाम होत आहे दहा टक्केसाठी, म्हणजे ती जबाबदार जी solapur zp आहे तर ती त्याला उत्तरं देत आहे का, आणि ती उत्तरं देऊन समजा सगळ्या जिथे जिथे अशा प्रकारचा महाराष्ट्रामध्ये गोंधळ आहे तर त्या सर्व ठिकाणच्या बिंदू नामावलीमध्ये दुरुस्ती होऊन म्हणजे त्याला हिरवा कंदील मिळणार आहे का, आणि तो हिरवा कंदील मिळावा ह्यासाठी आपण काय करायचं, यासाठी सर्वसमावेशक चर्चासत्र होऊन सर्व अभियोग्यताधारकांनी एकजुटीनं काम करायला हवं. म्हणजे फक्त आपण माझं विथ इंटरव्ह्यूमध्ये होईल का, मी विथ इंटरव्ह्यूला नाही गेलो तर चालेल का, म्हणजे मग माझं दहा टक्केमध्ये होईल वा, तर अशी जी आपण आशा करतो ना दादा, ती वेडी आशा आहे, समजून घ्या. ती कोणती आशा आहे सर, तर ती वेडी आशा आहे. त्याचं कारण काय की पडद्यामागे नेमकं काय होऊन राहिलं हे तुम्हाला सर्वांना माहीत असणं जरुरी आहे. आपण नुसतं काय सांगा दहा टक्केची वाट पाहणे किंवा दहा टक्के जागा भरेल तर अशी आपण आशा लावून बसणे म्हणजे आपला वेळ वाया घालवणे हा मुद्दा आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल की इथपर्यंत जे लोक त्या गोष्टीला जबाबदार होते, आता बघा काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो की जे लोक त्या गोष्टीला जबाबदार होते म्हणजे हे सोलापूर झेडपीमध्ये जो गोंधळ निर्माण झाला लक्षात घ्या, आणि जे लोक त्या गोष्टीला जबाबदार होते तर त्या गोष्टींची त्यांनी उत्तरं दिली का, बघा त्यांनी ती समस्या सॉल्व्ह करायचा प्रयत्न केला का, तो प्रॉब्लेम त्यांनी दूर केला का, इथपर्यंत आपला अभियोग्यता धारक पोहोचला पाहिजे, कोणत्याही मार्गाने असू द्या आपला अभियोग्यधारक तिथपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि तो सर्व गोष्टींचा जर मार्ग मोकळा असेल तर तेव्हा मग आपण काय म्हणू सांगा इकडे असं म्हणू शकतो की सगळ्या गोष्टी तांत्रिकदृष्ट्या म्हणजे काय विना अडथळा असताना, आता काही अडथळा नसताना तुम्ही दहा टक्केचा राऊंड का बरं लावत नाही, ह्या गोष्टींची आपण विचारणा करू शकतो. तर ही गोष्ट मुळात लक्षात घ्या. मग आता तुम्हाला सांगतो, तुम्ही एक मला सांगा की संपूर्ण महाराष्ट्राची जी बिंदू नामावली आहे किंवा रोस्टर अपडेट किंवा हे इथला जरी गोंधळ आहे बाकी जिल्ह्यांचा क्लिअर आहे असं समजून घ्या, ठीक आहे. मी पुन्हा एकदा सांगतोय तुम्हाला, माझ्यापेक्षा बऱ्याच अभियोग्यता धारकांना जास्त माहिती आहे हे मी मान्य करायला तयार आहो. बघा मग सर तुमचा हा एक शब्द चुकला, मग हे असं पाहिजे होतं, दादा मी मान्य करतो, तुम्हाला माहिती आहे, मला काय म्हणायचं आहे त्याच्या मागचा आशय समजून घ्या.
पोपटासारखे रट्टा मारून काय म्हणून सांगा, म्हणजे यांत्रिक नाही, म्हणजे रोबोटसारखं नका सांगायचं काय, त्याच्या मागचा व्हिडिओच्या मागचा आशय बघा, जो म्हणजे कळ होती दहा टक्केची जी कळ होती तर ती दुरुस्त झाली का, लक्षात घ्या. तिच्या ती समस्या म्हणजे निर्मूलन झालं का तिचं, तर ती गोष्ट बघा. आणि नसेल झालं तर त्या समस्येचं कसं निर्मूलन करता येईल त्यासाठी सर्व आपल्या अभियोग्यता धारकांनी एकत्र येऊन तिथपर्यंत ते जबाबदार अधिकारी असेल, कोणी असेल झेडपीवाले, तर त्यांना जाऊन तिथून भेटून तुम्ही तुमचं काम दुरुस्ती केली का, आणि ती दुरुस्ती जर अपडेट असेल तर मग आपल्याला पुन्हा काय म्हणून सांगा, किंवा आयुक्तांना सुद्धा असं आपण म्हणू शकतो की तुम्ही त्यांना दुरुस्ती करायला लावा, तुम्ही त्यांच्याकडून अपडेट मागा. आणि आपलं जर वजन त्या ठिकाणी म्हणजे काय म्हणून सांगा, आपण बहुसंख्य लोकांनी मिळून जर पाडलं तर वजन पडेल, अपडेट मागितली जाईल. पण ज्या गोष्टी क्लिअर कट आहे त्याच्याच याद्या लावण्याला काय म्हणून एवढा वेळ लागत आहे, तर पुढे ती यादी लागायला वेळ किती लागेल हे सध्या तरी मी सांगत नाही, कारण पडद्यामागे आणखी काय दुरुस्त झालं आणि ती पेंडिंग गोष्ट तशीच आहे की दुरुस्त झाली हे मला तुर्तास तरी सांगता येणार नाही. त्याच्यामुळे म्हणून जे पोरं म्हणतात दहा टक्केची यादी लागेल का सर, तर बघा तुम्ही आशा ठेवा पण लागेलच असं मी आताच म्हणत नाही, लक्षात घ्या. त्याच्यानंतर आणि तुम्हाला मग त्यासाठी काय करावं लागेल, तर आपल्या सर्वांना पाठपुरावा करावा लागेल. ती समस्येचं जे मूळ आहे ते आपण आता तुम्हाला सांगितलं समस्येचं मूळ काय आहे, तर ती समस्या मुळासकट आपण उपटून काढून जर समजा आपल्या भरतीमध्ये दहा टक्केसाठी एक विना अडथळा जर समजा मॅप तयार केला तर दहा टक्केची भरती होईल हे मी तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या. पण त्यासाठी एक सनदशीर मार्गाने प्रयत्न आणि सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या प्रॉपर त्या समस्येच्या मुळापर्यंत जाऊन त्याचं निराकरण कसा करता येईल याचा विचार आपल्या अभियोग्यता धारकांनी करायला पाहिजे. तर मित्रांनो अशा पद्धतीनं जो दहा टक्केचा राऊंड आहे तो लागण्यासाठी आपल्याला बरीच मेहनत घ्यावी लागणार आहे आणि ती मेहनत घेतल्याच्या नंतर तो दहा टक्केचा राऊंड लागू शकतो. तर ही गोष्ट या ठिकाणी महत्त्वाची आहे, लक्ष द्या. चला तर हे हा मुद्दा होता दहा टक्केच्या संदर्भात. म्हणून दहा टक्केला आपल्याला जर आणायचं असेल, तुम्ही जर असं हातावर हात धरून बसून जर दहा टक्के आणतो असं जर म्हणत असाल, किंवा मग काय म्हणून सांगा रस्त्यावर उभं राहून मी काय म्हणतो, तर जसं तुम्हाला जेवणाचं उदाहरण दिलं की ते तयार तरी पाहिजे, मग तुम्ही समजा तिथे जाऊन मी असंच करतो म्हणाल तर असंच करतो म्हटल्याबरोबर तुम्हाला दहा टक्के येईल का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. जर मुद्दा तयार असता, बघा ही समस्येचं सोल्युशन निराकरण जर झालेलं असतं तर नक्कीच काय सांगा दहा टक्केच्या जागा आपल्या तात्काळ आणता आल्या असत्या. आता झालेलं आहे की नाही ही सुद्धा माहिती मिळवणं आपल्या अभियोग्यता धारकाचं काम आहे आणि समस्येचं निराकरण जर झालेलं असेल तर नक्कीच मग आपण रस्त्यावर उतरू शकतो, आंदोलन करू शकतो, मोर्चा करू शकतो आणि त्या दहा टक्के जागा कशा येतील यासाठी आपण सर्व प्रकारचे प्रयत्न आपण इथे करू शकतो. नक्कीच मला व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगायचं होतं हे तुमच्या लक्षात आलेलं असेलच अशी मी आशा करतो. व्हिडिओ आवडला असेल लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा. दररोज सायंकाळी पाच वाजता आपल्या चॅनलवर इथे M P S C, T E T, T I T, police भरती सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी मोफत बॅच सुरू असते यूट्यूब लाईव्ह. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ लाईक करून सर्वांना शेअर करा. सोबतच आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात दर्जेदार एज्युकेशन आणि सर्वात कमी फीजमध्ये आपल्या राऊत सर युनिक अकॅडमी ॲपमध्ये मिळते. शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी दोन हजार बावीस नऊशे नव्याण्णव रुपयात सर्व विषय विथ टेस्ट सिरीज. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी बघा टी आय टी दोन हजार चोवीस एक हजार नव्याण्णव रुपयात सर्व विषय विथ टेस्ट सिरीज. पोलीस भरती नऊशे नव्याण्णव, सरळ सेवा नऊशे नव्याण्णव. आणि कोणतीही तुम्ही पेड बॅच घेतली, परीक्षा ऑनलाईन असेल तर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट सिरीज मोफत, ऑफलाईन असेल तर ऑफलाईन टेस्ट सिरीज मोफत मिळेल. बघा, आणि या बॅचमध्ये तुम्हाला काय मिळेल? संपूर्ण लाईव्ह आणि रेकॉर्डेड बॅच मिळेल, सर्व विषयांचे संपूर्ण नोट्स मिळेल, ई बुक्स, पी डी एफ, मोफत टेस्ट सिरीज, मागील वर्षी झालेले सर्व सराव पेपर मिळेल, व्हिडिओ डाउनलोड करता येईल आणि तीनशे पासष्ट दिवसांचा कालावधी मिळेल. परीक्षा त्याच्याही पुढे गेली तर कालावधी वाढू म्हणजे वाढवून मिळेल तुम्हाला आणि व्हिडिओ कितीही वेळा बघता येईल. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो नक्की लाईक करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲपची लिंक दिली आहे, तिथे जा, ॲप डाउनलोड करा आणि आजपर्यंत आपल्या चॅनलच्या, आपल्या यूट्यूबच्या, आपल्या ॲपच्या माध्यमातून हजारो विद्यार्थ्यांनी यश मिळवलेलं आहे. गेल्या शिक्षक भरतीमध्ये हजार प्लस विद्यार्थी आपले जॉईन आहे आणि त्याच्यामध्ये टी ई टीमध्ये सुद्धा हजार प्लस विद्यार्थ्यांनी आतापर्यंत यश मिळवलेलं आहे. तुम्ही सुद्धा पुढे यशाचे भागीदार व्हा. ॲप डाउनलोड करा आणि बॅच परचेस करा आणि पुढे यश यशाचे भागीदार व्हा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा आणि सर्वांना शेअर नक्की करा. Thank you so much.